माननीय सभापती मोदय सन्माननीय सदस्य श्री अमित गोरखे यांनी अतिशय महत्वाच्या विषयावर या ठिकाणी लक्ष आहे नोव्हेंबर सव्वीस दोन हजार चोवीस ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे कि शेड्यूल कास्टचं आरक्षण हे केवळ हिंदू बौद्ध आणि सिख हेच घेऊ शकतात इतर, इतर त्या करता है। ते इतर धर्मीय ते घेऊ शकत नाहीत आणि त्याकरता त्यांनी संविधानाची जी रचना आहे त्या रचनेचा उल्लेख केलेला आहे आणि अनेक महत्वाच्या गोष्टी या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि म्हणून त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की प्रोव्हायडेड दॅट नो पर्सन हु प्रोफेसेस रिलीजन डिफरंट फ्रॉम हिंदू इन द ब्रॅकेट द सिख द बौद्धिस्ट रिलिजन शॅल बी डीम्ड टू बी मेंबर ऑफ शेड्यूल कास्ट म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हिंदू सिख किंवा बुद्धिस्ट या तीन धर्मा हे सोडता किंवा या तीन धर्माचे राहत नाहीत त्यावेळी तुमचं शेड्युल कास्ट हे स्टेटस जातं ते तुम्हाला राहत नाही आणि म्हणून यामध्ये फार स्पष्टपणे त्यांनी त्याची कारण मीमांसा देखील पुढे दिलेली आहे की त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की वी अॅग्री विथ द हायकोर्ट दॅट वेन द ऍपलंट एम्ब्रेस क्रिश्चिनिटी इन नाईनटीन फोर्टी नाईन ही लॉस्ट द मेंबरशिप ऑफ आदी कास्ट क्लासिफिकेशन्स ऑल क्रिश्चन आर ट्रीटेड एज इक्वल्स अँड देर इज नो डिस्टिंगशन बिटवीन वन क्रिश्चन अँड अनदर ऑफ द टाईप दॅट इज रिकग्नाईज बिटवीन द मेंबर्स ऑफ डिफरंट कास्ट बिलॉंगिंग टू हिंदू रिलीजन इन फॅक्ट कास्ट सिस्टम प्रिवेल्स ओनली अमंगस्ट हिंदूज ऑर पॉसिबलली द सेम रिलिजन्स क्लोजली अलाइंड विथ हिंदू लाईक सिखिझम आणि बुद्धिजम आणि म्हणून त्यांनी अतिशय स्पष्टपणे याच्या पुढे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जर शेड्यूल कास्ट सर्टिफिकेट किंवा ते आरक्षण ज्यांनी घेतलेलं आहे किंवा जे घेऊ इच्छितात हे जर हिंदू बौद्ध किंवा सिख या कम्युनिटीचे नसतील तर त्यांना तो आरक्षण घेण्याचा अधिकार असणार नाही आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय या ठिकाणी दिलेला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय की अशा प्रकारे जर कोणी इतर धर्मियांनी अशा प्रकारचे कागदपत्र देऊन शेड्यूल कास्टचं आरक्षण घेतलेलं असेल तर त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट हे विहित प्रोसिजर प्रमाणे रद्द करण्यात येईल कोणी जर या संदर्भात काही फायदे घेतले असतील सरकारी नोकरी घेतली असेल तर त्यांचं प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर नियमानुसार त्याच्यावर कारवाई होईल कोणी जर खोट्या सर्टिफिकेटच्या आधारावर किंवा अशा प्रकारे सर्टिफिकेट मिळवून त्या ठिकाणी निवडणूक लढवली असेल तर त्याही संदर्भात ते सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर त्यांची निवडणूक रद्द करण्याची या ठिकाणी कायद्यातच तरतूद आहे त्यामुळे ते देखील केलं जाईल आणि या संदर्भात अधिक इफेक्टिव कारवाई काय करता येईल त्याचा देखील विचार राज्य सरकार करेल